मार्गदर्शन घेतलं okay राज्यमंत्री चा पदभार स्वीकारल्याच्या नंतर आशीर्वाद घेण्याचं योग आज माझा जुळून आलेला आहे कदम परिवार म्हणून गेल्या अनेक वर्ष आम्ही आईच्या चरणी येतो आमच्या विपुल आहे आज राजकीय वाटचाल करत असताना आईचे आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही कधी पुढे जात नाही म्हणून आज सद्भावनेने आईचे आशीर्वाद घ्यायला मी आज आलो होतो मी आशीर्वाद घेतले आईच्या छोट्यांनी एवढीच प्रार्थना केली आहे की आज महाराष्ट्राची सेवा करण्याकरिता जी मला संधी मिळाली आहे ही सेवा करत असताना आईने मला सद्गुती देवो मला शक्ती देवो मला बळ देवो एवढीच मी आईचरणी प्रार्थना केली आहे आणि माझ्या हातून महाराष्ट्राची सेवा आईने करून घ्यावी अशी मी आईचरणी प्रार्थना केलेली आहे सर केंद्र सरकारने ऑपरेशन हे राबवलं पण आपल्या सरकारचं म्हणणं आहे की आम्ही दहशतवादी तळावरती हल्ला केला पाकिस्तान सरकार म्हणते की सामान्य नागरिक मारले गेले बघा एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ज्या पाकिस्तानाने जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय दिलेला आहे बिन लादीन पण तिकडे सापडतो दाऊद पण पाकिस्तानला आहे असं इंटेलिजन्स आहे म्हणजे जगभरामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय द्यायचं काम पाकिस्तान करतं त्यामुळे त्याने सर्वसामान्य नागरिक आणि दहशतवादी ह्याबद्दल त्यांनी बोलूच नाही किंबहुना आज जे काही ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे मी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की त्यांनी इंडियन आर्मीला सूट दिली की तुम्ही कारवाई करा <coughs> आणि त्या कारवाईचं एक पहिला पाऊल म्हणून आज रात्री पण असं कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत नऊ दशतवादी तळं ही उद्ध्वस्त केली गेली आहेत आणि मला वाटतं भारताने आजपर्यंत कधीच बांगलादेश असो किंवा पाकिस्तान असो किंवा कुठल्याही कोणाईवरती कधी पण भ्याड हल्ले केलेले नाही आणि म्हणून प्रतिउत्तर म्हणून मला वाटतं हे फक्त पहिलं उत्तर आहे मग असे देखील म्हटलं की वाघाने फक्त पंजाब घालला अजून उग्ण जबडा उघडायचा आहे आणि म्हणून मला वाटतं आज माझी मनातली इच्छा तरी अशीच आहे की आपण पी ओ के आता ताब्यात घेतलं पाहिजे पाकिस्तानाचं जे काही आश्रय देऊन भारताला त्रास द्यायचा अनेक वर्षपर्यंत चालू आहे तो, तो आता तुळजापूर ड्रग प्रकरणामुळे तुळजापूर बदनाम होत आहे बावीस आरोपी अजून फरार आहेत आपण या संदर्भात काही करणार आहेत का आता लोकांमधून मागणी होती का तुम्ही नाही बघा ड्रग्सच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारची भूमिका ही स्पष्ट आहे कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असू कुठल्याही नेत्यांशी संबंधित असू द्यात कोणाशी संबंधित असू द्यात जर का ड्रग्जच्या बाबतीमध्ये कोणाच्या विरोधामध्ये पुरावे सापडत असतील किंवा सापड सापडले असतील त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई ही केली आणि एकालाही सोडलं जाणार नाही ही आमची भूमिका स्पष्ट आहे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असू द्यात पोलीस अधिकारी जरी इन्व्हॉल्व्ह असले तरीसुद्धा त्यांना तैं, थेट बडतर्फ केलं जाईल ही भूमिका आमच्या सरकारची आहे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील ही भूमिका स्पष्ट केलेली आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तर पहिल्या दिवसापासूनच ज्या दिवशी मी गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली त्या दिवसापासून ड्रक्ष बाबतीमध्ये आपल्या योगेश आपल्याला कारवाई करायची आहे ते आपल्याला काही करून चुकवायचं ही भूमिका आमची आहे म्हणून तुळजापूरचं प्रकरण नक्कीच त्या बाबतीमध्ये जे काही मुंबईचे कनेक्शन्स होते त्याच्यामुळे तीन आपण पोहोचून कारवाई आपण केलेली आहे जे काही लोक फरार आहेत त्या प्रत्येकाला शोधण्याचं काम चालू लवकर त्यांना देखील दरड पकडलं जाईल ओके थँक्यू अमर